नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, माझी शेती या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे कांद्याचे बाजारभाव. महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील आजचे कांदा बाजारभाव म्हणजे दिनांक 14 नोव्हेंबर 2024. बाजार समिती खेड चाकण या ठिकाणी आज आवक 1100 क्विंटल, कमीत कमी दर 3000 रुपये क्विंटल, सर्वसंद्र 5000 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर 6000 रुपये क्विंटल. बाजार समिती शिरूर आवक 1363 क्विंटल, कमीत कमी 1000 रुपये क्विंटल, सर्वसंद्र 4000 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर 6200 रुपये क्विंटल. बाजार समिती बारामती आवक 994 क्विंटल, कमीत कमी 2000, सर्वसंद्र 4500, जास्तीत जास्त 6251 रुपये क्विंटल. पुणे पिंपरी आवक 6 क्विंटल, कमीत कमी 4000, सर्वसंद्र 5400, जास्तीत जास्त 6800 रुपये क्विंटल. पुणे मांजरी आवक 67 क्विंटल, कमीत कमी 2200, सर्वसंद्र 4000, जास्तीत जास्त दर 5500 रुपये क्विंटल. बाजार समिती पुणे आवक 9508 क्विंटल, कमीत कमी 2000 रुपये क्विंटल, सर्वसंद्र 4250 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर 6500 रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर माझी शेती या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी. पुणे जिल्ह्यातील हे होते आजचे कांदा बाजारभाव.